केली. मग आम्ही हिंदू असून सुद्धा आमच्यावरती हा अन्याय या ठिकाणी होतोय, तुम्ही काय सांगा? जय जिजाऊ बांधवांनो, आपण आहोत सध्या आझाद मैदानाने. आझाद मैदानाच्या परिसरामध्ये एक नेरेटिव्ह सध्या प पसरवला जातोय मीडियाच्या माध्यमातून, जे की हुल्लडबाजी केली जाते या आंदोलकांच्या माध्यमातून. तसं बघितलं तर मी मुद्दामून आज बोलण्यासाठी तुमच्यासोबत आलो आहे, कारण एकीकडे बघितलं हे सर्व जे आमचे बांधव आहेत हे गावगाड्यातून आलेले आहेत, ज्यांनी शेतीशिवाय बाहेर पडलेले नाहीत, तालुक्याच्या ठिकाणावरती सुद्धा गेलेले नाहीत. इथं आल्यानंतर काही व्हिडिओ पोस्ट झाले, त्यामध्ये बॅरिगेटवरचा एक व्हिडिओ सध्या पोस्ट झालेला दिसतो. बॅरिगेटवरती ते बसलेले आणि ते गाडा लोटताना त्यांना वाटलं की तो गाडा आहे, कारण यामध्ये आलेला कोटीचा समाज आहे आणि त्या कोटीच्या समाजामध्ये कोणी शेतकरी आहे आणि शेताच्या बाहेर न निघालेली बांधव थेट मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनामध्ये थेट मुंबईमध्ये सहभागी झाले. हरिभक्त परायण महाराज सुद्धा पोहोचलेले आहेत, त्यांच्यासोबत हे छोटे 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 चिमुकले आहेत. वारकरी शिक्षण संस्थेचं माध्यमातून ते या ठिकाणी आलेत आणि वारकरी शिक्षण घेतात. खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण एक वारकरी परंपरेतून येणारे आहोत. आम्ही शेतात राबणाऱ्या बापाची ज्या पद्धतीनं आम्हाला सर्वात प्रिय विठ्ठल आहे, कारण आमच्या शेतात पा राबणाऱ्या बापाप्रमाणे आम्हाला पांडुरंग दिसतो आणि म्हणून आम्ही पांडुरंगाच्या वरती निस्संयम भक्ती त्या ठिकाणी करत असतो. महाराज, तुम्ही कुठून आलाय, तुमचं नाव मला एकदा सांगायचं.
आम्ही श्री क्षेत्र सासवड, ज्या ठिकाणी संत श्रेष्ठ सोपान काका महाराज यांची संजीवन समाधी आहे, त्या पतित पावन भूमीतून आलेलो आहोत. आज आमच्या संस्थेमध्ये एकशे चौदा विद्यार्थी आहेत. हे फक्त एका जातीचे विद्यार्थी नसून हे अनेक जातींच्या एकत्रित येऊन राहणारे आमच्याजवळ निवास असणारे विद्यार्थी आहेत. परंतु ज्या वेळेस आम्ही मनोजदादांचं आंदोलन पाहतोय, गेली दोन अडीच वर्षांपासून ते प्रकाश झोतात आले, परंतु त्यांचं आंदोलन गेले दहा बारा वर्षांपासून चालूच आहे. पण हे सगळं कशाचं द्योतक की ज्या वेळेस आपण स्वतःच्या जीवाची बाजी लावून समाजाच्या हिताच्या गोष्टी ध्यानात घेतो ना, त्यावेळेस नियती त्यांना सहाय्यभूत ठरत असते. नियतीने त्यांची परीक्षा पहिली दहा बारा वर्ष ते प्रकाश झोतात नव्हते, पण ज्यावेळेस प्रकाश झोतात आले त्यावेळेस तुमच्या माझ्यासारखे अनेक लोक, असंख्य लोक ते त्यांना सहाय्यभूत ठरण्याकरता इथं आलेले आहेत. कारण की भगवंत आपल्या भक्ताचा अंत पाहतो, पण अंत होऊ देत नाहीये. आणि मराठा समाजाचा तो अंत होता होता राहिलेला आहे. कारण की आज पाहायला गेलं तुम्ही शहरामध्ये जाऊन बघा, अक्षरशः ज्या मराठा समाजाने अनेक लोकांना आपल्या खळ्यावर कामं दिली, ती लोकं आज मराठा समाजातली लोकं इतर लोकांच्या घरी जाऊन धुनी भांडी करायला लागली. आज आमचा समाज राहिला कुठं? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी आज मनोजदादांसारखा चेहरा सगळ्या महाराष्ट्राला एकत्र येऊन मराठ्यांचं जर प्रदर मराठ्यांचं जर मा मार्गदर्शक होत असेल तर त्यांना सहाय्यभूत होणं, सपोर्ट करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. आज जरी आम्ही वारकरी संप्रदायातून येत असलो तरी देखील वारकरी संप्रदायाचा समतेचा उद्देश का निश्चित उद्देश आहे, पण ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीवर कोणता तरी अन्याय अत्याचार होत असेल तर त्यासाठी आपण तिथं तडफेन उभं राहणं देखील वारकरी संप्रदाय आम्हाला शिकवतो.
मग आम्ही हिंदू असून सुद्धा आमच्यावरती हा अन्याय या ठिकाणी होतोय, तुम्ही काय सांगणार त्याच्याबद्दल?
बरोबर बोलताय तुम्ही. मी पण दोन चार दिवस झालं आपल्या न्यूजला तर दाखवत नाही, पण सोशल मीडियाला मी पाहतोय बऱ्याच वेळा ज्या ज्या वेळेस मराठा बांधव किंवा हे आंदोलक जे जे ज्या ज्या ठिकाणी जात आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना डावललं जाते. अगदी पाण्याची बाटली म्हणा किंवा नुसतं भगवा वस्त्र जरी पाहिलं तरी म्हणतात की हे तुम्ही बाजूला काढा आणि मग जावा. ही कोणती पद्धती? म्हणजे तुम्ही आज पाहायला गेलं ज्या भगव्यासाठी छत्रपतींनी रात्रीचा दिवस करून प्राणाची आहुती दिली तरी देखील आपण ते भगवाला आपण मान सन्मानाने पाहतो. हे फक्त आपल्या निवडणुकीतच पाहायला भेटणार आहे का? आज मराठा समाजाला आपण पाहायला गेलं निवडणुकीलाच तुम्ही आवाज देणार आहे का? तुमच्या पाठीमागं गर्दी करणारी मराठा समाज होती विसरले का? तुम्हाला याची जाणीव असायला पाहिजे. आणि आज पाहिलं गेलं मोठमोठे मंदिरं असतील, मोठमोठे मंडळ असतील, त्या मंडळाला खरी ताकद कोणा माध्यमातून झाली? मराठा समाजातून झाली. आणि त्याच्याही पलीकडे सगळ्यात केविलवाणी अवस्था कोणाची झाली असेल तर त्या मंडळामध्ये असणारे मराठा कार्यकर्ते. त्यांना दिसत नाही का की आपल्या बांधवांना डावललं जाते? हे बांधव आज पाहिलं गेलं, आज आपल्या मराठा समाजाचे जवळपास सहा सहा कोटी लोक महाराष्ट्रात राहतात, पण सहा कोटीमधले सहा आता सध्या पाहिलं गेलं लाखाच्या लाख दोन लाख लोक आता इथं सद्यस्थितीत असतील. पण मला एक सांगायचे की ही लाख दोन लाख लोक आज आपल्या आपल्या प्रतिनिधित्वासाठी म्हणून त्यांना सपोर्ट करायला आलेत. त्यांच्याकडे पहा तुम्ही एकदा. आज आपण घरामध्ये राहतोय, आपले घरदारं सांभाळतोय आणि विचार करतो की दादांचं उपोषण तुटलं का आणि सरकार येऊन भेटलं का? अरे आपण त्यांच्या तिथं जाणं गरजेचं आहे, त्यांना सपोर्ट करणं गरजे गरजेचं आहे. आज वेगवेगळे नेते फक्त विचार करतात की आम्ही जर तिथं गेलो तर दुसरा समाज आमच्यावर नाराज होईल, पण हा विचार करत नाही की ज्या समाजाने आम्हाला कायम खांद्यावर घेतलं तो नाराज, तो समाज काय आमच्यावर नाराज होणार नाही का? समाज सगळं ध्यानात ठेवणार आहे. कोणी कोणी सपोर्ट केला, कोण कोण गेलं आणि कोणी कोणी स्वतःहून गप्प राहून मूग गिळून गप्प बसले, त्यांनी याचा विचार करायचा. येणारा काळ त्यांचा हिशोब चुकता करायला मराठा समाज शांत बसणार नाहीये, ही मी तुम्हाला ठणकावून सांगतो. आणि जास्त काही नाही, आता तुम्ही खूप चांगल्या प्रकारचं कार्य करता. अहो एवढ्या चुकीच्या प्रकारे आज ज्या वेळेस मनोज दादांच्या व्हिडिओच्या पाठ खाली आम्ही जसं कमेंट वाचतो ना, आमचं रक्त सळसळते. अहो ज्यांची तुलना करू शकत नाही ती मूर्ख लोक मनोज दादांना एकेरी भाषेत बोलतात, त्यांना अक्कल आहे काहीतरी, याचा विचार करायला पाहिजे. अहो त्या व्यक्तीचा त्याग काय? आज पाहिलं गेलं कुणबीच्या नोंदीमध्ये मनोज दादांचं तिथं नाव आलेलं गेले, त्यांना गरज नाही हे उपोषण करत, त्यांचं कुटुंब त्यामध्ये आलेले. आणि त्याच्या पलीकडे जाऊन गेलं तर दोन तीन वर्ष झालं मनोज दादांचं वेगवेगळ्या एस आय टी मार्फत पण त्यांची सगळी चौकशी करण्यात आली. एस आय टी म्हणजे आपल्या सर्वसामान्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही सी डी आर म्हणजे कॉल रेकॉर्ड डिटेल्स तुमचे सगळे चेक केले, तुम्ही कोणासोबत बोलला, किती बोलला, दहा वर्षापूर्वीपासून सगळं चेक केलं जातं. दहा वर्षात पण ही लेकरू मनोज दादा आपल्या कोणाच्याच तावडीत सापडलं नाही. सोपं वाटतं का तुम्हाला? मग आज पाहिलं गेलं ह्यो सच्चा माणूस आहे, खरा माणूस आहे, असला माणूस भेटणं शक्य नाही. कितीतरी चाळीस वर्षानंतर मराठा मराठा समाजाला निरपेक्ष भावनेतून नेतृत्व करणारा आज ह्यो चेहरा भेटलाय. त्याला जर आपण आज सपोर्ट नाही ना केला, मी शंभर टक्के सांगतो येणाऱ्या चारशे वर्षापर्यंत आपला कोणच हात धरणार नाही. सगळी म्हणणार की हे सोडून दे, समाज काय पाठीमाग उभं राहत नाही. पण माझं एकच सांगणं आहे की जे जे मराठा समाजाला आज डावलतात ना, त्यांनी एवढा विचार करायचा की येणाऱ्या येणाऱ्या पुढच्या पिढ्या त्यांना डावलल्याशिवाय राहणार नाही. आज आम्हाला अभिमान आहे, आज इथं आलं ना आम्ही निघून गेलो. आज आमचं कीर्तनाच्या माध्यमातून आलोय, खरं आमचं वडायला कीर्तन आहे, परंतु मनोजदादांचं दर्शन घ्यायला आलो. पण आज मला याचा सार्थ अभिमान आहे, ज्या वेळेस ज्यावेळेस मराठा समाजाला आरक्षणाची विजयाची माळ गळ्यात घातली जाईल ना, त्यावेळेस आम्ही आमच्या येणाऱ्या पिढ्यांना सा आणि छाती ठोकून सांगू शकतो की आम्ही पण त्या मोर्चाला होतो, आम्ही पण त्या आंदोलनामध्ये होतो. ही भावना मनामध्ये घर करून जाते. एक क्षणासाठी का होईना पण तुम्ही या मुंबईमध्ये या, दादांचं दर्शन घ्या, तुमचा देह पवित्र होईल. कारण की निरपेक्ष असणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागं नियती साक्ष देऊन त्यांना ताकद देत असेल, ती ताकद दादांच्या माध्यमातून आपल्या समाजाला भेटते, ही कमी नाही पडली पाहिजे. कारण
या ठिकाणी महाराज बोललेत हे सत्य आहे, कारण गेल्या दोन वर्षापासून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा काम करतो आहोत. आणि एकीकडे जर बघितलं तर बांधवांनो, जर बघितलं पाटलांची पाटलांची थांब ना बाबा, पाटलांची कुणबी नोंद निघालेली असताना सुद्धा दादा या ठिकाणी उपोषण करतायत. लोक म्हणतात की आपलं भागलं आता जाऊ द्या ना, लोकांवरून काय गरज आहे. पण या ठिकाणी सांगेल, माझ्या प्रत्येक घरातल्या बांधवाला जोपर्यंत ओबीसीतून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी लढत राहणार आहे. आणि ज्या पद्धतीने एस आय टीची चौकशी केली गेली, गेल्या दहा पंधरा वर्षाचा जे काही सी डी आर काढला जातो आणि लोक सांगतात की हा शरद पवारचा माणूस आहे, कुणी म्हणतं हे प्रकाश आंबेडकर तर एकदा म्हणाले की हे देवेंद्र फडणवीसचेच माणूस आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं ट्रोलिंग केलं जात आहे. तरीसुद्धा हे नेतृत्व, गोरगरिबाच्या कुटुंबातून येणारं नेतृत्व, ऊसतोड कामगाराचा मुलगा जर एवढा मोठा आंदोलन करत असेल तर नक्कीच इथल्या प्रस्थापिताला ते खपलं जाणार नाही. म्हणून बदनाम करण्याचं षडयंत्र आखलं जात आहे, मीडियाच्या माध्यमातूनही बदनाम करण्याचं षडयंत्र आखलं जात आहे. तेव्हा आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करेल बांधवांनो की आपण या सगळ्या गोष्टींकडे कुठेही लक्ष न देता आपण आपल्या या आंदोलनाकडे फोकस करूया. आणि इथं आलेल्या सर्व मा मराठा बांधवांनाही विनंती करेल की आपण इतर कुठेही न जाता आपण आता आझाद मैदानावरती येऊया. मुद्दामून या आंदोलनाला गालबोट लावण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे, याच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. महाराजांनी खूप सुंदर आपल्याशी संवाद साधलेला आहे, कारण जे जे आपणाशी ठावे ते ते इतरा सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जनसंत तुकोबाराय म्हणतात त्या पद्धतीनं. आणि त्याच पद्धतीचं आपण या ठिकाणी महाराज वक्तव्य केलं, त्याबद्दल तुम्ही आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. रामकृष्ण हरी, जय हरी.
एक मराठा, एक मराठा.